ट्रेस करून घेतली होती. आता मी इथे या व्हाईट पेजवर इथे तुम्हाला दाखवत आहे की डिझाईन आपली कशी ट्रेस झाली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की डिझाईन इथे ट्रेस झालेली आहे. आता मेन स्टेप, ज्याचा फार इम्पॉर्टंट रोल आहे या पूर्ण प्रोसेसमध्ये, तुम्हाला काय करायचं आहे, आता इथे मी एखादं भांडं घ्यायचं आहे. असे आपल्याकडे बरीच भांडी असतात, बशी असते, वाटी असते. तुम्ही तुमच्या रांगोळीसाठी स्पेसिफिक असं भांडं तयार करा जे तुम्ही नेहमी वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, नेहमी मी काउंट करून दाखवलं आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी काउंटही करून दाखवलं आहे की मेडिसिन झाकणामध्ये तुम्ही काउंट करून घ्या. पण इथे जर तुमच्याकडे काउंटिंग नसेल तर पहिल्यांदा मी तुम्हाला एक दाखवते. आता इथे काय यूज करायचं आहे, मी इथे फेविकॉल MR use करते, पण तुम्ही फॅब्रिक ग्लूचाही वापर करू शकता. बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या फॅब्रिक ग्लूने कम्फर्टेबल असतात, फॅब्रिक ग्लूचाही सेम वापर होतो. पण फॅब्रिक ग्लू चा माझा एक्सपिरियन्स असा आहे की त्याच्यामुळे माझ्या बऱ्याच असे लेअर उठून येते. म्हणजे ज्याच्यामध्ये मी फॅब्रिक ग्लू वापरला आहे त्याच्यामध्ये ही जी आपली रांगोळीची लेअर एकदा सुकली ना की ती अशी उठून येते, ती उचलून येते, वेगळी होते. फेविकॉलमध्ये तसं मला एक्सपिरियन्स आलेला नाही आहे आणि म्हणून मी मोस्ट ऑफ the time फेविकॉलचा वापर करते. आता इथे किती फेविकॉल, किती प्रमाण हे तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. म्हणून मी पहिल्यांदा फेविकॉल घेतलं आहे जेणेकरून तुम्हाला त्याचं प्रमाण व्यवस्थित. तुम्ही इथे पाहू शकता की एकदम भांड्याचा अर्धा प्रमाण मी इथे फेविकॉल घेतलं आहे, है की नाही. पसरत चाललंय ती वेगळी गोष्ट आहे, पण एक अर्धा म्हणजे अर्धा साईजमध्ये. आणि त्याच प्रमाणामध्ये मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, एक एवढं प्रमाण, म्हणजे half of this using Fevicol and पाणी. मिक्सिंग अप, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना कोणत्याही गुठळ्या, लम्स आले नाही पाहिजेत मिश्रणामध्ये. मी जेव्हा नेहमी बोलत असते समप्रमाणात पाणी आणि फेविकॉल घ्यायचं आहे तुम्हाला.
बस, मिक्स झाल्यानंतर अगदी आपली नेहमीची प्रोसेस, फेविकॉल लावून घ्यायचं. हां, योग्य प्रमाणात असं फेविकॉल लावून घ्यायचं. आणि आपल्या चॉईसनुसार रंगसंगती करत जायचं. आपल्याला जे हवे ते मध्ये वापरते येल्लो.
काय माहिती होत आहे की नाही ते.
Orientation is locked.
Naveen Nivea soft daily UV आता 88% UV protection.
आता पहिला सेशन आहे तो डिलीट झाल्यानंतर.
हा तो चालू आहे ना.
चालू आहे हा.
चालू तर आहे, चालू ना.
लॉक का झालाय?
लॉक नाही झालं.
थोडा ब्राईटनेस पाहिजे. Timing, where is the timing?